तिथला संपादक किंवा पत्रकारांनी केलं आणि यावर 28 जुलैला जरांगेंनी त्याचा पुनरुच्चार केला की अशा प्रकारे मुंबईतल्या आमदाराला हकललं गेलं. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नये. फेक नेरेटिव्हच्या माध्यमातून आम्ही काही करू शकतो, समाजाला गुमराह करू शकतो, अशा प्रकारचा समज जो होता तो आज पुराव्यासहित मुंबईच्या पोलीस आयुक्तांना त्या ठिकाणी दिला. आणि मी म्हणजे मराठा समाज, माझा अपमान तो मराठा समाजाचा अपमान, मला काय बोललं तर मराठा समाजाचा संताप, तर आता हा मराठा समाजाचा संताप होता का? दुसरीकडचा फोटो दाखवून 17 दिवसापूर्वीचा मराठा समाजाचा संताप म्हणून बेगडं खोटं चित्र त्या मराठी एक्सप्रेसच्या माध्यमातून निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. ते पोल आज उघडं करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि हा तर एक पर्दाफाश आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या टप्प्याटप्प्यानं की वस्तुस्थिती आणि फेक नॅरेटिव्ह कशा पद्धतीनं मॅनिप्युलेशन केलं जातं हे त्या ठिकाणी समाजासमोर आणि महाराष्ट्रातील जनतेसमोर निश्चितपणे आणलं जाईल. आज आयुक्तांशी या विषयावर मी क्रोनॉलॉजी समजून सांगितलं, घटनाक्रम त्या ठिकाणी सांगितले आणि कशा पद्धतीनं समाजात अशा खोट्या फेक नॅरेटिव्हमधना संभ्रमाचं वातावरण करून जाते हे त्यांच्या निदर्शनास आणलं. कारण हा प्रश्न त्या ठिकाणी माझं नाव बदनाम करणं, प्रतिमा मलिन करणं एवढ्यापुरता सीमित नाही. अशा प्रकारांमुळं त्या ठिकाणी वातावरण खराब होतं, समाजामध्ये त्या ठिकाणी संभ्रम निर्माण होतो आणि महाराष्ट्रातलं सामाजिक सलोखा त्या ठिकाणी बिघडला जाऊ शकतो. आणि म्हणून अशा प्रकारचं मॅनिप्युलेशन म्हणजे SMS करणार कोण, धमकी देणार, फोन करणार तो त्या ठिकाणी धमकी देणार, कोण सांगणार त्या ठिकाणी हात उगारायचे, कानाखाली उगारायचे, म्हणजे काय मोगलाई लागले का महाराष्ट्रामध्ये? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी विचार स्वातंत्र्य, विचार आणि आपला भावना त्या ठिकाणी मांडू शकतो आणि म्हणून या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मी आयुक्तांना सांगितल्या. गुन्हा दाखल करून संबंधिताला अटक करावं व या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून ज्याचा ज्याचा या सर्व कॉन्स्पायरसीमध्ये हात आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची मी मागणी या ठिकाणी आयुक्तांकडे केले आणि पोलीस आयुक्तांनी या ठिकाणी कारवाई करण्याचं आश्वासन मला त्या ठिकाणी दिलेलं आहे.
शरद पवारांनी एक महत्वाचं विधान केलं की महाराष्ट्राची वाटचाल ही मणिपूरच्या दिशेने आहे, महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरलेली आहे. काय सांगाल तुम्ही?
आणि दंगल घडू शकते असं वक्तव्य केलं.
नाही, मला वाटतं महाराष्ट्रातलं वातावरण या आंदोलनाच्या निमित्तानं ओबीसी असेल, मराठा असेल, निश्चितपणे त्या ठिकाणी धगधगता आहे आणि याकरिता केवळ बोलून चालणार नाही, केवळ सत्ताधारी पक्षाची जबाबदारी नाही, तर सर्व पक्षांनी एकत्रितपणे हे धगधगतं वातावरण शांत करण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं पवार साहेबांनी सुद्धा या राज्याचं 4 वेळा मुख्यमंत्री पद भूषवलंय, सरकार पाहिलेत, सरकार चालवलेत आणि त्यांनी पुढाकार घेऊन मणिपूरसारखं वातावरण होऊ नये याची सर्व मिळून काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
आणि
पवारांना प्रकाश आंबेडकर सुद्धा बोललेले आहेत की चोराच्या उलट्या बोंब्या अशी भूमिका एकंदरीत शरद पवारांची दिसते. जरांगेंबाबत काय भूमिका ही शरद पवारांनी स्पष्ट करावी असंही आंबेडकर म्हणाले.
एवढं गोंधळाचं वातावरण आहे की चोर कोण आणि साव कोण हेच कळायला त्या ठिकाणी मार्ग नाही. प्रत्येकजण दाखवायची भूमिका वेगळी, कृतीची भूमिका वेगळी, सल्ल्याची भूमिका वेगळी, अंमलबजावणी करण्यासाठी सहभाग घ्यायचा नाही ती भूमिका वेगळी. आणि त्यामुळे मला वाटतं की सर्वांनी एकत्रितपणे या ठिकाणी या विषयावर तोडगा काढण्याची आवश्यकता आहे. जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे, जे मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, या सगळ्यांचा सन्मान ठेवत कुणाच्याही हक्कावर गदा न येता हा विषय हाताळण्याची आवश्यकता आहे.
भाऊ, अनिल देशमुखांनी पुन्हा एकदा आज पत्रकार परिषद घेतली. त्यांनी समित कदम याचा फोटो जो आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचा दाखवला. ते अजूनही म्हणतायत की समित कदम जो आहे तो ॲफिडेव्हिट घेऊनच आला होता आणि मला त्यावरती सह्या करायला लावल्या होत्या.
ॲफिडेव्हिट घेऊन आलो.
नाही, मला वाटतं त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी द्यावेत ना. समित कदमनी यावर स्टेटमेंट दिलेली आहे आणि फोटो तर आपल्याकडे माहिती आहे, कोणी येतं फोटो काढतो, फोटो काढला म्हणजे त्या ठिकाणी तो त्यांचा घनिष्ठ आहे आणि त्याला जबाबदारी दिले असं काही शिक्कामोर्तब करण्याचं कारण नाही आहे. आता त्यांच्याकडे काय आहे, केवळ ते पेनड्राईव्हच नाचवतायत रोज. वस्तुस्थिती काय आहे हे त्यांनी पुराव्यानिशी संबंधित यंत्रणांना सांगावं ना.
नगरसेवक आता नगरसेवक असताना सुद्धा त्यांना वाय प्लसची सुरक्षा का पुरवली असा सुद्धा सवाल आता संजय राऊत त्याचसोबत अनिल
देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा
या राज्यामध्ये नगरसेवक नसणारे, आमदार नसणारे अशी अनेक लोक आहेत की ज्यांना राज्य सरकारने सुरक्षा पुरवलेली आहे.
देशमुख.
सुरक्षा गृहमंत्री देत नसतो. सुरक्षा देण्यासंदर्भात त्या ठिकाणी समित्या आहेत आणि त्या समित्या रिव्ह्यू घेऊन त्या ठिकाणी सुरक्षेचा निर्णय घेतला जातो आणि त्याच्यामुळे केवळ समित कदम नाही, अशा अनेक आवश्यक असणाऱ्या लोकांना सुरक्षा पुरवली जाते, त्याचप्रमाणे त्यांना दिली असणार.
भाऊ,
संजय राऊतांनी असं देखील म्हटलंय की महाराष्ट्रामध्ये अशी सुरक्षा वाऱ्यावर वाटली जाते, ही सुरक्षा देताना कोणतेही निकष तपासले जात नाही.
गृहमंत्र्यांवर आरोप.
नाही, मला वाटतं संजय राऊतांना सुरक्षा पाहिजे, ती त्यांना मिळत नाही म्हणून कदाचित पोटदुखीतनं किंवा तशा प्रकारच्या भूमिकेतनं संजय राऊतांचं वक्तव्य ते आलं असावं. आणि सुरक्षा ही त्या ठिकाणी गृह विभागाच्या समित्या आहेत, त्या त्या स्तरावर निर्णय घेत असतात, गृहमंत्री सुरक्षा देत नसतो.
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणातले खलनायक आहेत असं संजय राऊत म्हणतात.
नाही, मला वाटतं हा विरोधी पक्षाचा अजेंडा सेट करण्याचा प्रयत्न आहे, कारण पुन्हा एकदा देवेंद्रजींची प्रतिमा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये चांगली त्या ठिकाणी उभारून येत असल्याचं दिसतंय. पुन्हा महाराष्ट्रातील जनता देवेंद्रजींना त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचा लोकप्रिय नेता म्हणून पाहायला लागले आणि त्याच्यामुळे त्यांना खलनायक बनवण्याचा जो त्या काही अजेंडा आहे तो सक्सेस होत नाही असं दिसतं. कारण आरक्षणाच्या बाबतीत असेल, इतर विषयांबाबतीत असेल, आज लोकांच्या मनामध्ये देवेंद्रजींच्या विषयी जी काही खोटी प्रतिमा उभं करण्याचा प्रयत्न होता तो धुवून निघाला आहे आणि मग आपला अजेंडा यशस्वी होत नाही म्हणून पुन्हा पुन्हा देवेंद्रजी खलनायक कसे आहेत असं केविलवानं चित्र उभं करण्याचा प्रयत्न आहे, परंतु तो यशस्वी होणार नाही. आपलं फेक नॅरेटिव्ह, आपला अजेंडा आता लोक त्या ठिकाणी धुवून काढतील.
भाऊ देवेंद्र फडणवीस यांनी 24 तारखेला असं म्हटलं होतं की अनिल देशमुख जर असं वारंवार आरोप करत असतील तर त्यांच्या सुद्धा काही गोष्टी माझ्याकडे आहेत, त्या मी बाहेर काढेन. अनिल देशमुखांनी जवळजवळ 4 वेळा आता आरोप केले आहेत. कुठेतरी ही वेळ आली आहे का आता ह्या सगळं बाहेर काढण्याची?
नाही, मला वाटतं देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते गृहमंत्री आहेत, ते बेजबाबदार बोलत नाहीत, कधी ते बोललेले नाहीत आणि त्याच्यामुळं अनिल देशमुख जर वारंवार खोट्या पद्धतीनं त्या ठिकाणी हुलकावण्या देत असेल तर शेवटी त्यांनाही या संदर्भामध्ये भूमिका घ्यावी लागेल, त्या अर्थानं त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे किंवा असावं.